बावनकुळे साहेबांनी महायुतीची भूमिका आपल्यासमोर स्पष्ट केली. माजी प्रदेशाध्यक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे प्रमुख नेते म्हणून त्यांनी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून महायुतीमध्येच राज्यामध्ये लढायचं असं धोरण आहे असं ठरवलं आणि त्यानुसार पहिली घोषणा धाराशिव जिल्ह्यामध्ये महायुती म्हणून शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षांना लढवण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांनी त्याला मंजुरी दिलेली आहे. ही घोषणा करण्यासाठी आपल्यासमोर आम्ही आलेलो आहोत.
आता सांगितल्याप्रमाणे महायुती म्हणून धाराशिवमध्ये आम्ही सर्वजण एकत्र लढणार आहोत आणि जनतेची सेवा करण्यासाठी प्रचंड अशी ताकद आम्हाला आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी दिलेली आहे. दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेबांनी दिलेली आहे आणि धाराशिवचा सर्वांगीण विकास जलद गतीने करण्यासाठी ही महायुती अतिशय ताकदीने काम करणार आणि सर्व या निवडणुका एकत्र लढणार आहे.
प्रामुख्यानं धाराशिव जिल्ह्यामध्ये स्थानिक पातळीवर राष्ट्रवादी काँग्रेस असू द्या, भारतीय जनता पक्ष किंवा शिवसेना, जे काही निर्णय घ्यायचे ते निर्णय घेण्याचे स्थानिक पालकमंत्री म्हणून मी स्वतः, त्याचबरोबर त्या भागाचे नेते आणि भारतीय जनता पक्षाचे सिनियर आमदार म्हणून राणा पाटील प्रभारी म्हणून आणि त्या आणि त्याचबरोबर भरणे मामा ह्या प्रभारी हे जे आहेत त्या बसून स्थानिक पातळीवर ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या पक्षाची जशी जशी ताकद आहे त्यानुसार नगर पालिकेमध्ये नगरसेवक पदाला कोण उभं राहणार आणि नगराध्यक्षाला पदाला कोण उभं राहणार ह्या बाबतीतला निर्णय घेतील ते सर्वाधिकार सगळ्या प्रभारींना दिले गेलेले आहेत.
प्रभारी आणि भरणे मामा.